अमेरिका आणि युरोप, आसियान आणि इतर देशांमध्ये जे व्यापारी युद्ध सुरू झालेलं आहे त्याची व्याप्ती आता सेवा क्षेत्रातही पसरणार आहे आणि या सगळ्याचा भारताला खूप मोठा फटका बसू शकतो. अमेरिकेच्या बाबतीत असं बोललं जातं की अमेरिका जे आयात आणि निर्यात करते त्याच्यातला जो वस्तूंची जी आयात आहे त्या वस्तूंच्या आयातीमध्ये अमेरिका जवळपास एक पॉईंट दोन लाख कोटी म्हणजे एक लाख वीस हजार कोटी डॉलरच्या वस्तू जास्त आयात करते. म्हणजे जेवढी निर्यात करते त्याच्यापेक्षा जास्त आयात ही एक लाख वीस हजार कोटी डॉलर एवढी प्रचंड आहे. पण असं असलं तरी सेवा क्षेत्राच्या बाबतीत मात्र अमेरिकेची निर्यात ही आयातीपेक्षा दोनशे पंच्याण्णव अब्ज डॉलर जास्त आहे. म्हणजे तुम्ही व्यापार म्हणता त्याच्यामध्ये स्टील, सिमेंट, चपला, बूट, खेळणी, औषधं, धान्य, दूध या सगळे पदार्थ त्याच्यामध्ये वस्तूंच्या आयात निर्यातीत येतात. तर सेवा क्षेत्रामध्ये खास करून दोन भाग त्याचे प्रमुख येतात. त्याच्यामध्ये वित्तीय सेवा म्हणजे फायनान्शियल सर्व्हिसेस आणि दुसरं I T, I T E S, information technology, cyber security, insurance, healthcare सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. आधुनिक स्थापत्य रचना याच्याही सेवा, अनेक क्षेत्रातल्या सेवा त्याच्यामध्ये येतात आणि या बाबतीत मात्र अमेरिकेचा दबदबा आहे. आणि याच्यामध्ये या ज्या सगळ्या अमेरिकेतल्या मोठ्या बँका तसंच ज्याला बिग टेक म्हटलं जातं याच्यामध्ये गुगल किंवा अल्फाबेट, ॲमेझॉन, ॲपल, ॲपलचे सेलफोन अमेरिकेत बनत नसतील, ते जगात इतर भागात बनून अमेरिकेत येतात, पण अमेरिका त्याचं सॉफ्टवेअर आणि त्याच्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्या सगळ्या सर्व्हिसेस अमेरिका निर्यात करते. अशाच प्रकारे या सगळ्या मोठ्या जागतिक कंपन्या आहेत, मोठ्या इन्व्हेस्टमेंट बँका आहेत, अनेक देशांमधले पेन्शन, प्रॉव्हिडंट फंड याच्या सगळ्याची एका प्रकारे व्यवस्था अमेरिकेतनं बघितली जाते आणि त्यामुळे या सगळ्यात अमेरिकेची निर्यात दोनशे पंच्याण्णव अब्ज डॉलर आहे. आणि त्यामुळे युरोप आता हळूहळू अशा प्रकारचा विचार करतोय की अमेरिकेने आपल्याला काठीने मारलंय तर आता अमेरिकेच्या पोटावर मारायचं, जिथे लागेल तिथे मारायचं आणि कुठे मारायचं तर सेवा क्षेत्राच्या बाबतीत मारायचं. आणि त्यामुळे युरोपमध्ये आता गंभीर चिंतन सुरू आहे की या ज्या सगळ्या गुगल असेल, फेसबुक असेल, मेटा असेल ॲमेझॉन असेल, या सगळ्या गोष्टींवर कर लावायचा. कुठला कर तर तो शोधून काढून कर लावायचा. म्हणजे काही कर आता काय असं काही डिफॉल्ट कुठला कर लावता येत नाही, पण कुठल्या कारणाखाली लावायचा तर तुम्ही युरोपातल्या लोकांची माहिती तुमच्या कंपन्या मिळवतायत आणि त्या अमेरिकेत साठवून ठेवतायत, याच्यासाठी तुम्हाला कर, आमची प्रायव्हसी तुम्ही भंग करतायत याच्यासाठी कर. कुठल्या कारणाखाली हा कर लावला जाईल याची कल्पना नाही, पण हा कर लावला जाईल अशी चिन्ह आहेत. आणि जेव्हा हा कर अमेरिकेवर लावला जाईल तेव्हा त्याचे सगळ्यात जास्त परिणाम हे भारतावर होणार आहेत. कारण भारत आणि अमेरिका यांच्या व्यापारामध्ये भारताची सेवा क्षेत्रातली निर्यात प्रचंड आहे. भारताचे एकूण सेवा क्षेत्रातली निर्यात ही जवळजवळ म्हणजे गेल्या वर्षी ही तीनशे एक्केचाळीस अब्ज डॉलर इतकी सेवा क्षेत्रातली संपूर्ण जगाला होत असलेली निर्यात होती. पण एकट्या अमेरिकेच्या बाबतीत बोलायचं झालं, आणि हा आत्ताचा आकडा आहे, पूर्ण वर्षाचा पण आकडा नाही आहे, अकरा महिन्यांचा आकडा आहे, फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या अकरा महिन्यात भारतीय कंपन्यांनी अमेरिकेला तब्बल तीनशे चोपन्न पॉईंट नव्वद अब्ज डॉलर, सॉरी या या सगळ्या सगळ्या जगाला असलेल्या सेवा आहेत, पण अमेरिकेचा यातला वाटा हा खूप मोठा आहे आणि त्याच्यात भारताची निर्यात अमेरिकेला आहे. आयात निर्यातीमध्ये जो फरक आहे त्याच्यामध्ये वस्तूंच्या व्यापारामधला निर्यातीतला फरक हा लहान आहे, पण सेवांच्या क्षेत्रातल्या व्यापारामधला भारताची निर्यात ही अतिशय मोठी आहे. आणि त्यामुळे या गोष्टीचा विचार आपल्याला करावा लागणार आहे की जर युरोपने किंवा इतर देशांनी अमेरिकेच्या गुगल, ॲपल, मेटा या ज्या सगळ्या J P Morgan, Merrill Lynch या ज्या सगळ्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट बँका असतील किंवा बिग टेक कंपन्या असतील त्याच्यावर जर कर लावला तर भारतावर त्याचे काय परिणाम होऊ शकतील. भारतावर परिणाम होणार आहेत हे दोन्ही अंगांनी परिणाम होणार आहेत. पहिली गोष्ट म्हणजे अमेरिकेत या बिग टेक क्षेत्रामध्ये किंवा फायनान्शियल सर्व्हिसेस सेक्टरमध्ये खूप मोठ्या संख्येने भारतीय लोक काम करतात. यातले काही सगळेच लोक अमेरिकेचे नागरिक नाही आहेत. खूप मोठ्या संख्येने लोक एच वन बी व्हिसा घेऊन गेलेले आहेत. अनेकांना अजून अमेरिकेचं नागरिकत्व नाही मिळालं आहे, ग्रीन कार्ड मिळालेलं आहे. आणि हे लोक मुख्यतः या तंत्रज्ञान क्षेत्रात किंवा आर्थिक क्षेत्रात काम करतात. आणि जेव्हा अशा प्रकारचे निर्बंध लादले जातील तेव्हा त्याचा फटका या कंपन्यांना आणि या कंपन्यांबरोबर त्यांच्या कर्मचाऱ्यांना बसू शकतो. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की अनेक जण आहेत की अमेरिकेत न जाता आपली सगळी I T industry इथे आहे, मोठ्या ज्या कंपन्या आहेत ज्या हजारो कदाचित काही लाखांमध्ये इंजिनियर कामावर ठेवतात आणि हे इथे बसून जगभरातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. जगभरातल्या कंपन्यांना किंवा गिराईकांना, ग्राहकांना सेवा पुरवतात. यातला एक खूप मोठा वाटा अमेरिकेतल्या आर्थिक आणि तंत्रज्ञान कंपन्यांची जी जी सी सी म्हणतात तर त्याची ही जी सगळी सेंटर्स आहेत ती भारतात आहेत, बेंगळुरूमध्ये आहे, पुण्यात खूप मोठं आहे, मुंबईत आहे, हैदराबाद येथे आहे. जरी ते लोक इथे काम करत असले तरी त्यांच्या सेवा मुख्यतः तिकडे पुरवल्या जातात. तिसरा मुद्दा याच्यामध्ये येतो की या सगळ्या एकूण उलथापालथीमुळे संपूर्ण जगातच महामंदी येण्याची भीती व्यक्त केली जात आहे. कारण जेव्हा अशा प्रकारे शेअर बाजारात चढ उतार होतात तेव्हा माणूस काय करतो की आज जो खर्च करणार असतो, सुट्टीवर जाणार असतो किंवा काही नवीन गाडी घेणार असतो, नवीन घर घेणार असतो, तर माणूस विचार करतो की जाऊ दे, आत्ता या वादळात उडी मारण्यापेक्षा थोडा वेळ थांबूया, परिस्थिती बघूया, मग निर्णय घेऊया. अनेक लोकांना कुठलीही नवीन खरेदी करायची असेल तर कुठली तरी गुंतवणूक मोडायची असते आणि जेव्हा शेअर बाजारात तुमचे काही हजार, काही लाख, काही कोटी रुपये कमी होतात, अर्थात गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत म्हणतोय मी, तेव्हा माणूस विचार करतो जाऊ दे थोडा वेळ थांबूया, एकदा पुन्हा मार्केट पूर्वीप्रमाणे झालं की मग याच्यामध्ये आपले शेअर विकून, म्युच्युअल फंड विकून जी काही खरेदी करायची ती करूया. आणि जेव्हा माणसं अशा प्रकारे विचार करतात तेव्हा त्याचा अर्थव्यवस्थेवर खूप फटका बसतो. कारण माणसांचं किंवा समाजाचं ज्याला कन्झम्पशन म्हणतात, खरेदी आहे ती कमी झाली की कोणाचा तरी रोजगार, कोणाला तरी मिळणारा धंदा, कोणाचा तरी व्यापार कमी होतो आणि त्याच्यातनं आर्थिक विकासावर त्याचा मोठा परिणाम होऊ शकतो. प्रथमदर्शनी असं म्हटलं जात होतं की अमेरिकाने भारतावर जे निर्बंध लावलेले आहेत त्याचा भारताला फारसा फटका बसणार नाही. म्हणजे आमची जी चर्चा झाली स्वातीताईंबरोबर आणि चंद्रशेखर नेने, स्वदेश सिंग, त्याच्यातही हा मुद्दा चर्चेला गेला की भारताचा अमेरिकेला असलेला व्यापार हा एकूण अमेरिकेच्या व्यापाराच्या जेमतेम दोन पॉईंट आठ टक्के आहे आणि त्यामुळे त्याच्यावर जरी कर लावला तरी भारताला त्याचा फारसा काही फटका बसणार नाही. काही क्षेत्रात भारताचा फायदा होईल, कारण भारताचे जे प्रतिस्पर्धी देश आहेत त्यांच्यावर अधिक जास्तीचा कर, चीन विरुद्ध, बांगलादेश विरुद्ध, व्हिएतनाम विरुद्ध, कंबोडिया विरुद्ध अधिक जास्त कर लावल्यामुळे कदाचित भारताचा फायदा होईल. पण जर सेवा क्षेत्रामध्ये जर हे सगळं युद्ध पोचलं, सेवा क्षेत्रात अशा गोष्टी करणं हे सोपं नाही आहे. कारण असं नाही होऊ शकत की तुम्ही गुगल आज दिवसाचे दोन तास वापरता ते तुम्ही दीडच तास वापरात, किंवा तुम्ही ॲमेझॉनवर शॉपिंग दोन तास करताय ते एकच तास करात. या ज्या सगळ्या सायबर सिक्युरिटीचा विषय आहे तो तुम्ही मोबाईल आणि याचं हार्डवेअर याची सगळ्याची सिक्युरिटी तुम्ही सॉफ्टवेअर घेणारच नाही असं होत नाही. एक तर तुम्ही वापरणार किंवा नाही वापरणार असं असतं. आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही इथे फटका मारायला प्रयत्न करता तेव्हा त्याचं नुकसान तुम्हालाही होतं आणि त्यामुळे युरोपीय महासंघाला किंवा इतर देशांना, ऑस्ट्रेलिया असेल, कदाचित कॅनडा असेल, मेक्सिको असेल, जे कोणी विचार करतायत की आपण गुगलला शिक्षा करू, आपण ॲमेझॉन, फेसबुक, मेटा किंवा ॲपल या सगळ्या कंपन्यांना शिक्षा करू, त्यांच्यावर कर लावू आणि अमेरिकेला धडा शिकवू, तर ही दुधारी तलवार आहे. पण आत्ता कोणी सारासार विचार करण्याच्या परिस्थितीमध्ये नाही आहे, कारण अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांनी जे निर्णय घेतलेला आहे त्याला जशास तसं उत्तर देण्याची खुमखुमी अनेक देशांमध्ये आहे आणि त्यांना असं वाटतंय की अशा प्रकारे इररॅशनली वागलं, अतार्किक पद्धतीने वागलं तरच कदाचित डोनाल्ड ट्रम्प यांना अक्कल येऊ शकते आणि ते पुन्हा एकदा जशी परिस्थिती होते तशी तुम्ही नेऊ शकता. अर्थात त्यांना हे कळत नाहीये की जैसे ते परिस्थिती होणार नाहीये. अमेरिकेने जो काही निर्णय घेतलाय तो विचार करून घेतलेला आहे, त्याच्या मागे एक तर्क आहे, त्याच्यामुळे अमेरिकेचंही नुकसान होणार आहे. पण ते नुकसान त्यांना असं वाटतंय की आपल्याला होणारं नुकसान हे चीनला होणाऱ्या नुकसानापेक्षा कमी येणार आहे आणि त्यामुळे स्वतः वाटल्यास नुकसान सोसूनही इतर देशांना अधिक नुकसान व्हावं या दृष्टीने अमेरिका ही खेळी खेळत आहे. आणि त्यामुळे सेवा क्षेत्रात जर हे सगळं युद्ध पोचलं तर त्याचे जगावर दूरगामी परिणाम होणार आहेत, भारतावर दूरगामी परिणाम होणार आहेत. कारण भारताचे जे सगळे अर्थव्यवस्थेला एक जी मोठी भरारी मिळालेली आहे जागतिकीकरणाच्या युगानंतर, त्यात उत्पादन क्षेत्रापेक्षा सेवा क्षेत्राचा आणि सेवा क्षेत्रातही सेवा सेवांच्या निर्यातीचा भाग सगळ्यात जास्त आहे. आणि त्यामुळे याच्यात भारताची कांटी कोणतीही चूक नसून, कोणतीही गुंतवणूक नसूनही जगात जी साठमारी चालू आहे त्या साठमारीचे परिणाम भारतावर होऊ शकतात. त्यामुळे जगात सेवा क्षेत्राच्या बाबतीत, आयात निर्यातीच्या बाबतीत ज्या काही घडामोडी होत आहेत त्याच्याकडे तुम्हा आम्हा सगळ्यांनाच, कारण आपल्या सगळ्यांचेच मित्र, परिवार, नातेवाईक कोण ना कोणतरी ओळखीचं अमेरिकेत किंवा अन्य देशामध्ये सेवा क्षेत्रात काम करायला गेलेलं आहे आणि त्यामुळे या क्षेत्रावर होणारे परिणाम आपल्यालाही डोळ्यात तेल घालून बघावे लागणार आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.